bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण 10वे. वास्तविक आज ना उद्या RR industries प्रकाशच्या बापाच्या मृत्यूनंतर प्रकाशच्या नावाने होणार होती, पण त्यासाठी थांबायचं ठरलं तर त्याला कितीतरी वर्षे लागणार होती. स्कूटरेटनंतर ऑटो रिक्षा, छोटी मोटार आणि हेवी व्हेकल्स यांचेही परवाने तो प्रकाशला मिळवून देणार होता. पण प्रकाशचा बाप ज्या पद्धतीने धंदा करतो त्या पद्धतीत तोलाणीच्या अपेक्षेप्रमाणे नफा होणे शक्यच नव्हते. त्यामुळे लवकरात लवकर RR industries प्रकाशच्या ताब्यात येणे आवश्यक होते. प्रकाशचा बाप बाबूराव हा अर्धांगवायूच्या झटक्याने आजारी होऊन पडला आहे. ही गोष्ट त्यातल्या त्यात बरी झाली, पण त्या आजारातून तो बरा होता कामा नये एवढी खबरदारी घेणे भाग होते. म्हणूनच तोलाणीने खटपट करून गिंड्यांच्या हॉस्पिटलमधून त्याला हलवायचे ठरवले होते. तो आता प्रकाशचीच वाट पाहत होता. प्रकाश येता क्षणीच त्याने विचारले, how are things? Civil सर्जनला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. माझे वडील अजिबात सुधारलेले नाहीत अशी माझी जाणीवपूर्वक समजूत करून देण्यात आली होती. तिथं जेव्हा मी गेलो तेव्हा माझे वडील अंथरुणावरून उठले आणि चालत डॉक्टर फारुखांच्या जवळ आले. याचा अर्थ ते पूर्णपणे सुधारलेले आहेत एवढाच होतो. माझ्यापासून मात्र ही गोष्ट मुद्दाम लपवली गेली. तेव्हा आता त्यांना तिथून हलवण्याचा प्रश्नच उत्पन्न होत नाही. I C. तेव्हा उद्याच्या सभेत आपलं कोणतंही प्रपोजल मान्य होणं शक्य नाही, कारण ते उद्या प्रत्यक्ष हजरच राहू शकतील आणि ते आपण ठरवलेली कोणतीही गोष्ट मान्य होऊ देणार नाहीत. क्षणभर तोलाणी विचारात पडले आणि म्हणाले, don't worry my boy, तू काही काळजी करू नकोस. तू ते सगळं माझ्यावर सोपवून दे. ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी पार पडतील. You can go. Lalita तुझी वाट पाहते.
नाईलाजाने प्रकाशला त्या मीटिंगमधून काढता पाय घ्यावा लागला. पण त्याला हे मात्र कळले की प्रत्यक्ष आपला बाप हजर राहत असताना सोल सेलिंग एजन्सीची आपली योजना मंजूर होणंच शक्य नाही. एवढंच नव्हे, मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून तोलाणीची नेमणूक करणं हे तर त्याला मुळीच शक्य नव्हतं. आपण बरे झालेलो आहोत हे बापाने आपल्यापासून जाणीवपूर्वक लपवून ठेवलेलं आहे. त्याने तसे का करावे? त्यांना तोलाणी आवडत नाही म्हणून ललिताही आवडत नाही, म्हणून त्यांचा आपल्यावरही राग आहे. क्षणभर त्याच्या मनात काही गोष्टी चमकून गेल्या. आपल्या बापाचा तोलाणीबद्दल राग वाजवी असेल का? तोलाणीच्या सहाय्याने आपण धंद्याचे एक्सपान्शन करू पाहत आहोत, ते बापाला का आवडत नाही? का ते एक्सपान्शन आजपर्यंतच्या बापाच्या बिझनेस एथिक्सशी विसंगत आहे? एकीकडे त्याला मनातून बापाचा खूप धाक वाटत असे आणि थोडा आदरही. बाप पहाडासारखा निश्चयी, कठोर आणि वागण्यात पक्का असतो. आपल्याशी वागताना आजपर्यंत त्यांनी खूप मवाळ धोरण स्वीकारलं. आपल्या वागण्यामुळे कामगारांनी संप केला, पण बाप गंभीरपणे आजारी आहे असे कळल्यावर काही काळासाठी का होईना तो बिनशर्त मागे घेण्यात आला. मालक असणाऱ्या, अधिकार गाजवणाऱ्या आणि अमाप पैसा कमवलेल्या आपल्या बापाबद्दल कामगारांना आदर का वाटतो याचं कोडं काही प्रकाशला उलगडत नव्हतं. त्याने देशातले आणि परदेशातले पुष्कळ कारखाने पाहिले होते, पण आपल्या कारखान्यातली स्वच्छता, शिस्त आणि उत्पादनाचा वेग त्याला काही थोड्याच कारखान्यात आढळला होता. ललितेच्या आणि आपल्या लग्नापासून आपल्यात आणि बापात अंतर वाढलं आहे हे त्याच्या लक्षात आलं. पूर्वी इतक्या आपल्या गाठीभेटी होत नाहीत. मधल्या 5-6 वेळच्या मतभेदाच्या प्रसंगात तर बापाने आपल्या अधिकाराची स्वच्छ जाणीव करून दिली. हे असं का व्हावं? वास्तविक आजचे आधुनिक तंत्रज्ञान बापापेक्षा मला जास्त माहिती आहे. बिझनेस मॅनेजमेंटचे तंत्र मी शिकून आलो आहे, तरीही ते माझ्या प्रत्येक निर्णयात सारखी ढवळाढवळ का करतात? अधिकार गाजवण्याची हौस म्हणून का बदलायची त्यांची इच्छा नाही म्हणून? तोलाणीबद्दल कटुता त्यांच्या मनात का आहे? त्यांच्या मदतीमुळेच या कारखान्याला लायसन्स मिळाले, निदान लवकर मिळाले. त्यांच्यासारख्या उद्योगपतीचा फायदा आपण करून घेतला तर काय चूक झाली? 100 लोकांकडे जाऊन भीक मागून भांडवल गोळा करण्यापेक्षा एकटे तोलाणी आपल्याला सर्व काही द्यायला तयार आहेत. मग तोलाणीला बापाचा विरोध का? प्रकाशच्या मनाला हा प्रश्न काही भावेच ना. बापाने स्वतःच्या कर्तृत्वावर हे सारं उभं केलं आहे ही गोष्ट खरी, पण ते दिवस आता जुने झाले. आज धंदा करण्याची, वाढवण्याची सारी टेक्निक्स बदललेली आहेत. त्याच्या मनात नाना तऱ्हेचे गोंधळ असताना तो ललितेच्या खोलीत गेला.
ललितेला पाहताच त्याच्या मनातले सगळे गोंधळ संपले, कारण ललिता ही त्याच्या पुरुषत्वाला मिळणारे सततचे धगधगते आमंत्रण होते. तिला संपूर्णपणे संतुष्ट करणे हा एक प्रकाशच्या दृष्टीने कठीण असा एक्सरसाइज होता आणि आपल्या हातून ती तृप्त झाल्यानंतर तिच्याकडून मिळणारा प्रतिसाद आणि लाडीकपणा त्याला भोगायला आवडत असे. यासाठी तो प्रयत्नांची पराकाष्ठा करी. आज RR इंडस्ट्रीच्या कारखान्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक प्रसंग घडला. पनवेल येथे पुणे मुंबई महामार्गापासून 1 मैल आत ते प्रचंड कारखान्याची वास्तू उभी राहिली. तरीही अजून कारखान्याची संपूर्ण उभारणी व्हायची होती. स्कूटर, स्कूटरेट्स, मोटरसायकल्स यांचे जे प्लांट RR इंडस्ट्रीजने डोळ्यांसमोर ठेवले होते त्याचा काहीसा भाग त्या कारखान्याच्या रूपाने प्रत्यक्षात आला होता. याचप्रमाणे आज ना उद्या आणखी 3 कारखान्यांची उभारणी होणार होती. अशा कल्पनेने वेगवेगळ्या अंतरावर RR इंडस्ट्रीने असेच प्रचंड भूखंड अगदी स्वस्त किमतीत घेऊन ठेवले होते. त्यातल्या एका भूखंडावर स्कूटर प्लांटमधील कामगारांची एक मोठी तात्पुरती वसाहत निर्माण करण्यात आली. ही सारी वसाहत पत्र्याच्या शेडच्या स्वरूपातच होती, पण सर्व प्रकारच्या सोयी तिथे उपलब्ध होत्या आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे तिची आखणी एका परदेशी आर्किटेक्टकडून करून घेण्यात आली होती. आज सर्व वसाहतीत आनंदाचे वातावरण पसरलेले होते, कारण त्यांचा विश्वास ज्यांच्यावर होता तो त्यांचा कामगार मालक बाबूराव थोड्या वेळासाठी का होईना पण कामगारांच्या समूहासमोर प्रत्यक्ष येणार होता. जे काही संपाचे वातावरण 2-3 महिन्यांपूर्वी निर्माण झाले होते ते अगदी पूर्णपणे निवळलेले नसले तरी त्याबाबत काही ना काहीतरी घोषणा आज मालक केल्याशिवाय राहणार नाहीत, याबाबत कामगारांना खात्री होती. आज कारखान्याला तशी औपचारिक सुट्टी होती, कारण उत्पादनाचे लक्ष्य काल मध्यरात्रीच पूर्ण करण्यात आले होते आणि स्कूटर पाठवण्याच्या खास कॅरियर्समधून स्कूटर भरूनही झाल्या होत्या. फक्त शेवटची 1000वी स्कूटर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते समारंभाच्या वेळी देण्यात यावयाची होती. Bombay Automobiles, Karnataka Automobiles, Gujarat Vehicle Corporation या संस्थांचे प्रतिनिधी समारंभाला प्रत्यक्ष हजर राहणार होते आणि त्यांना व्यक्तिगतही एक एक स्कूटर भेट देण्यात येणार होती. कारखान्यात होणाऱ्या समारंभाची सर्व तयारी पूर्ण झाली होती. नेहमीच कारखान्यात स्वच्छतेचे वातावरण असे, कारण त्याबाबत बाबूरावांचा आग्रह असे. पण कामगारांनाही तशी शिस्त आरंभापासून लागलेली होती. कामगारांनी कुठे उभे राहायचे, त्यांनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत कसे करायचे, मुख्यमंत्र्यांचे आगमन झाल्यानंतर त्यांना कारखान्याच्या कार्यालयात कोणत्या क्रमाने आणायचे, चहापानाच्या वेळेस कोणी कोणी हजर राहायचे व प्रत्यक्ष समारंभ नेमक्या कोणत्या क्रमाने चालवायचा, याबाबत तपशीलवार चर्चा होऊन प्रत्येक लहान मोठ्या कार्यक्रमावर स्वतंत्र माणसांची नियुक्ती केली होती.
समारंभ भर दुपारी असल्यामुळे प्रकाशाचा झगमगाट अर्थात करण्यात आलेला नव्हता, पण त्याची जागा फुलांच्या सजावटीने भरून काढण्यात आलेली होती. आणि ही सारी फुले कारखान्याच्या आवारातील किंवा कामगारांच्या वसाहतीतील कामगारांच्या बागेतलीच होती. लोखंडाशी संबंधित असणाऱ्या वस्तूंचे उत्पादन या कारखान्यात होत नसून फुलांचे, अत्तरांचे उत्पादन येथे होत असावे असे वाटावे. अशा तऱ्हेने कारखान्याचे आवार वृक्षांनी हिरवेगार झालेले होते. आणि या वृक्षांची आणि बागांची रचना जेव्हा प्रथम ही जागा ताब्यात घेतली तेव्हाच बाबूरावांनी प्रयत्नाने केली होती आणि त्यामुळे त्याचे दृश्य विलोभनीय झाले होते. आज नेहमीप्रमाणे पहाटे बाबूराव जागे झाले तेच मोठ्या प्रसन्नतेने. त्यांच्या आयुष्यातले एक स्वप्न साकार झाले होते आणि त्यांचा जीव घेणं आजारही आता जवळपास संपुष्टात आलेला होता. ते जेव्हा जागे झाले तेव्हा त्यांना खोलीत जिनी दिसली नाही. वास्तविक ती त्या खोलीतल्या दिवाणावर झोपत असे. गेली तरी कुठेही असा त्रासिक उद्गार ते काढणार इतक्या दरवाजा उघडून जिनी आत आली. तिला पाहून ते चकितच झाले. एरवी ती नेहमी पांढऱ्या शुभ्र साडीत वावरत असल्यामुळे तिचे नर्स पण सारखे लक्षात येत असे, पण आज पांढरा स्कर्ट किंवा साडीऐवजी तिने गडद पोपटी रंगाची साडी पेहरली होती आणि नेहमीसारखे केसांची रचना न करता गंगावन घालून केसांचा झुपकेदार अंबाडा घातला होता. सुस्नात होऊन आल्यामुळे तिची तेजस्वी कांती अधिकच उजळलेली होती. बाबूराव तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिले. एवढं रोखून काय पाहता? काल माझ्या दिमतीला जिनी नावाची एक नर्स होती, तिच्याऐवजी ही भलतीच मुलगी कोण आली म्हणून आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिलो. जिनी हसली आणि म्हणाली, मी तीच आहे, पण आज तुमच्याबरोबर मला यावे लागणार. तुमच्याबरोबर नेहमीच्या युनिफॉर्ममध्ये मी आले तर लोक म्हणणार बाबूराव अजून बरे झालेले नाहीत, त्यांना आपल्याबरोबर नर्स बाळगावीच लागते. तरी पण लोक म्हणतीलच की बाबूरावला काही मुलगी नाही आणि मुली दत्तक घ्यायची आपल्याकडे काही पद्धत नाही. ही मुलगी काही बाबूरावांची सून नाही, मग आणली कुठून ही मुलगी बाबूरावांनी? हत्तीच्या, तुम्ही खुशाल सांगा माझ्या मित्राची मुलगी आहे म्हणून. वाटलं तर सांगा डॉक्टर गिंड्यांची मेहुणी आहे, मुलगी आहे, काय हवं ते सांगा. लोक बरे विश्वास ठेवतील. खरं सांगू, तुम्हाला काही विचारणारच नाहीत, कारण तुम्ही आजारातून बरे झालात आणि प्रत्यक्ष हिंडता वावरताना दिसायला लागलात की लोक तुमच्याकडेच पाहत राहतील. खुळे आहेस तू. पुरुष कितीही कर्तृत्ववान झाला तरी लोक त्याच्याकडे बघत नाहीत. लोक त्याच्याबरोबर येणाऱ्या स्त्रीकडे आधी पाहतात आणि तीही जर विशेष देखणी असेल तर मग काही प्रश्नच नाही.
मी काही देखणी नाही, तेव्हा मला काही ती भीती नाही. बाबूराव हसायला लागले. मूर्ख आहेस, ते म्हणाले. पुरुषाच्या डोळ्यांनी स्त्रीकडे बघायचं आणि मग ठरवायचं एखादी स्त्री सुंदर आहे का. माझ्या आयुष्यात पहिली आलेली स्त्री राही अगदी तुझ्यासारखीच होती. तुझ्या आणि तिच्यात खूपच साम्य आहे. तिच्या डोळ्यातला एक रानटी मोकळेपणा सोडला तर जणू काही राहीच माझ्यासमोर आता उभी आहे. ती बिचारी शिकली सवरलेली नव्हती, कुठल्या तरी आदिवासी जमातीतली ती होती. पण एकंदर माणुसकीचा, प्रेमाचा आणि पुरुषाचा तिला जो समज होता त्याचे वर्णन काय सांगू. आज ती असायला हवी होती, कारण तिच्या नावाने बाजारात येणारी स्कूटर आज तिने स्वतः डोळ्यांनी पाहिली असती. राही हे स्कूटरचे नाव मी मुद्दाम तिच्यासाठी ठेवले. कापराप्रमाणे ती, लल्लू, रैना ही सर्व माणसं एक दिवस माझ्या आयुष्यातून निघून गेली. का? परमेश्वर जाणे. माझ्याकडून काही चुकलं, नेमकं काय झालं ते कळायला मार्ग नाही. आम्ही नुसते तर्क लावीत बसतो. खैर जाऊ दे, खूप वर्ष झाली त्या गोष्टीला. आज तिच्या नावाची राही स्कूटर बाजारात येईल आणि माझं एक हरवलेलं रांगडं स्वप्न रस्त्यावर धावू लागेल. त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी आहे की तू हे सारं पाहायला माझ्याबरोबर येणार आहेस. तुला पाहिल्यापासून मला नेहमी वाटायचं की तू ओळखीची आहेस, तुझा आवाज ओळखीचा आहे. पण मग लक्षात यायचं की हा आपला कल्पना विलास आहे. तू तिकडे कुठंतरी दक्षिणेत जन्मलीस, धर्मानं तू ख्रिश्चन, तेव्हा तुझा राहीशी काय संबंध असणं शक्य आहे? पण तुझ्या रूपानं आज जणू काही राहीचेच डोळे सारा समारंभ पाहतील. प्रकाशकडं पाहिलं की जसं त्याच्या आईची राधेची आठवण होते, हुबेहूब राधा. फक्त राधेचा दिखाऊ करारीपणा त्याच्याजवळ आहे, पण ओसंडून जाणारा अंतकरणातला जिव्हाळा मात्र नाही. म्हणूनच त्याच्या हातून वेडेवाकडे प्रमाद घडले. एकुलता एक मुलगा, त्याच्याशिवाय मी काय करणार? पण तोच माझ्या स्वप्नावर उठलेला आहे आता. एकदा वाटतं स्वतःच्या हट्टासाठी, महत्वाकांक्षेसाठी बायकोची ही आठवण आपण लाथाडू नये. काय हवं ते करू द्यावं. पण लगेच राधेची आठवण होई. राधा असती तर ती माझ्याबरोबरच असती. मला घडवायला ती पुष्कळ अर्थाने कारणीभूत झाली.
आयुष्यातलं प्रत्येक महत्वाकांक्षेचं पाऊल टाकताना तिने इतर बायकांसारखंच मला मागे ओढलं नाही. उलट ती म्हणायची की तुमची जिद्द संपली की तुम्ही संपलात. माणसाला थांबून चालत नाही. नवीन क्षेत्र पादाक्रांत करायची ती काय केवळ सत्तेच्या आणि पैशाच्या हव्यासामुळे नव्हे. चांगली स्वप्न दुसऱ्याची स्वप्न तुडवून कधी अस्तित्वात येत नाहीत. ती ती चांगली शिकलेली होती आणि पुढेही शिकत राहायची. सतत काहीतरी ती असंच काव्यमय गमतीशीर बोलायची. मी सुद्धा असं जे अधूनमधून बोलतो ना ते तिचीच लकब म्हणून. पण आज प्रकाश हा एक प्रॉब्लेम होऊन बसला आहे. त्याला केव्हा शहाणपण येईल देव जाणे. तो नाही तर हे सारं कुणासाठी करायचं, कुणासाठी कमवायचं, हा खरा माझ्यापुढं प्रश्न आहे. मला कोणी दुसरा वारसच नाही. मी काही साऱ्या संपत्तीचं दान वगैरे करणार नाही. तसलं ढोंग माझ्यापाशी नाही. नारव्यासारख्या गावंडळ गावात आमचं घराणं राहिलं. या घराण्याचा वंश चालावा असं मला वाटतं, पण गजाननाची इच्छा दिसत नाही. बाबूराव, आज तुम्ही फार बोलायला लागलात. संबंध दिवस आज कामाचा ताण तुमच्यावर आहे. आज तरी तुम्ही अवाजवी श्रम करता कामा नये. पण आजचा दिवस वेगळा आहे ना, त्याला काय करणार? ते काहीही असो, पण तुमची एनर्जी तुम्हाला सांभाळूनच वापरली पाहिजे. तुम्ही प्रक्षुब्ध मुळीच होता कामा नये. तुम्हाला वाटतंय तुम्ही पूर्ण बरे झालायत, पण ते तितकं खरं नाही हं. अजून तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. तू आहेसच माझी काळजी घ्यायला. छे छे बाबूराव, आता कशी मी तुमची काळजी घेणार? आता तुम्ही बरे होत आलात. आता काही तुम्हाला नर्सिंगची गरज नाही आहे. मला नर्स म्हणून तू नकोच आहेस, मुलगी म्हणून, सून म्हणून, वैयक्तिक मदतनीस म्हणून ज्या नात्यानं तुला राहायचं असेल त्या नात्यानं राहा, पण मी तुला आता सोडणार नाही. असं कसं करता येईल बाबूराव? अखेरीस मी एक नर्स आहे. डॉक्टर गिंड्यांकडे मी कित्येक दिवस काम करते आहे. त्यांनी माझा प्रतिपाळ केला आहे. त्यांनी सुद्धा मुलीसारखंच वागवलं आहे मला. त्यांना सोडून मी तुमच्याकडे कसे येऊ बरं? हे बघ, डॉक्टरला काय सांगायचं ते मी सांगेन. तो माझ्या ऐकण्यातला आहे, तो मुळीच नाही म्हणणार नाही. पण मी त्यांना सोडू इच्छित नाही. म्हणजे बाबूराव, तुम्ही नीट समजून घ्या. तुम्ही चांगले गृहस्थ आहात. तुमच्याकडे काम करायला कुणालाही आवडेल. पण डॉक्टर गिंड्यांचे उपकार मी कसे विसरू? त्यांची माझी ओळख नव्हती, पाळख नव्हती. असं असताना केवळ मिशनची चिठ्ठी घेऊन मी आले. तेवढ्यावर त्यांनी मला नर्सिंग स्कूलमध्ये प्रवेश मिळवून दिला. माझा खर्च बहुतांशी तेच करीत होते. मी साधा डिप्लोमा मिळवलेली नर्स असं असताना त्यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये मला नोकरी दिली. बारीक सारीक सगळ्या गोष्टी मला शिकवल्या. आता मी ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा असिस्टंट म्हणून काम करू शकते. माझ्यापेक्षा इतर क्वालिफाईड नर्सेस त्यांच्याकडे आहेत, पण माझ्याशी ते अगदी वेगळ्या तऱ्हेने वागतात. मुलीसारखं वागतात असं म्हटलं तरी चालेल. मला त्यांनी हॉस्पिटलमध्येच राहायला जागा दिली. मी कोण, कुणाची, माझे आईबाप मला माहीत नाहीत. असं असताना एका अनाथ निराश्रित मुलीवर त्यांनी दया करावी आणि मी मात्र जास्त पगार मिळतो म्हणून कोणाकडेही नोकरीला जावं, हे शोभून दिसतं का? तुम्हीच सांगा. याचा अर्थ मला हॉस्पिटल सोडून काही दुसरीकडे राहायला जाता येणार नाही. जिनी खो खो हसायला लागली आणि मग त्यात बाबूरावांनीही आपलं हसं मिसळलं. बाबूरावच पुढे म्हणाले, तुझं पूर्वायुष्य विचारायचा मी अनेकदा प्रयत्न केला आहे, पण तू कधी ताकास तूर लागू दिला नाहीस. आज आकस्मिकपणे निष्ठांचा प्रश्न उत्पन्न झाल्याबरोबर एकदम तुझं पूर्वायुष्य उघडं केलंस. तुला तुझ्या आईवडिलांबद्दल राग येतो ना? राग येत असे, पण आता नाही. आई तर मला जन्म देतानाच मृत्यू पावली, तेव्हा तिच्यावर मला रागावताच येत नाही. पण ज्या कोणी माझ्या आईला असं एकाकी सोडलं असेल आणि मिशनच्या अनाथ आश्रमात तिला आश्रय घ्यायला भाग पाडला असेल, त्याची दानत काही चांगली नसावी असं मला वाटतं. पुरुष जातीबद्दल माझ्या मनात एक प्रकारची अडी आहेच. आता ती कमी झाली आहे, कारण डॉक्टर गिंड्यांनी सुद्धा एक तरुण मुलगी आपल्या आश्रयाला आली आहे म्हणून माझ्याकडे कधी पाप दृष्टीनं पाहिलं नाही आणि कुणाला पाहूही दिलं नाही. उलट पित्याचं प्रेम दिलं. तुम्ही सुद्धा माझ्याकडे मादी म्हणून कधी पाहिलं नाहीत. तुमच्या डोळ्यांत सुद्धा मला पितृत्वाची झलक दिसली. तेव्हा सगळेच पुरुष बदमाश असतील हे खरं नाही असं मला वाटायला लागले आता. अर्थात मला फारसा अनुभवच नाही म्हणून सोडून द्या. पण माझा बाप कोण असेल, आई कोणत्या जाती धर्माची असेल याचा काहीच थांगपत्ता मला लागला नाही. ह्याबद्दल मला खंत वाटते. मिशनमध्येच माझी वाढ झाली म्हणून मी ख्रिश्चन.
एरवी मी नेमकी कोणत्या धर्माची हे कळायला मला काय मार्ग? सर्व अनौरस संततीचे पितृत्व येशू घेतो, म्हणून मला ख्रिस्ती म्हणून घेण्यात अभिमान वाटतो. फादर पीटरनी मला सांगितलं म्हणून मी दर रविवारी चर्चला जाते, पण धर्मशास्त्राचं मला काडीचंही ज्ञान नाही. बराच वेळ तिच्याबद्दल असंच घरेलू संभाषण चाललं होतं. त्या नादात खिडक्यातून प्रकाश येऊ लागला. इकडेही त्यांचं दुर्लक्ष झालं. दरवाजावर थाप वाजली तेव्हा जिनीने दरवाजा उघडला व डॉक्टर गिंडे प्रसन्न होऊन आत आले व म्हणाले, अजून तुमचं काहीच आटोपलं नाही बाबूराव. मी तर विचार केला होता की गणेशाच्या कृपेने तुम्ही बरे झालात. आज प्रथमच हॉस्पिटल बाहेर पडणार तेव्हा तुम्हाला सिद्धिविनायकाला नेऊन आणूया. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेलीच आहे आणि आज सबंध दिवस ॲम्ब्युलन्स तुमच्याबरोबर राहील. व्हीलचेअर पण तुमच्याबरोबर आहे. फारसं चालायचं नाही हं, बोलायचं तर फारसं नाहीच. जिनी तुमच्याबरोबर असेलच. हवा असेल तर मी तुमच्याबरोबर राहतो, पण लवकर तयार व्हायला पाहिजेत. खरं म्हणजे मी खूप लवकर उठलो होतो, पण जिनीशी बोलत बसलो, त्यात वेळ गेला. जिनीला मी म्हणालो की डॉक्टर काय आता मला फार काळ इथं ठेवून घेणार नाहीत आणि मला तर तिची गरज आहे. तर ती म्हणते कशी, डॉक्टर गिंड्यांना सोडून मी कुठेही जाणार नाही म्हणते. तेव्हा तुम्हीच मार्ग काढलात आणि तिला मोकळी केली तर ती येऊ शकेल. ते आपण नंतर पाहू. त्याची काय आत्ता घाई आहे काय? घरी तुमची सगळी नीट व्यवस्था लागेपर्यंत ती येईल ही. नाही नाही, तेवढ्यानं भागणार नाही. आता मी तसा एकटा आहे, परावलंबी आहे. मुलगा माझ्याजवळ राहील असं दिसत नाही. सुनेचा तर प्रश्नच नाही. मला मुलीची खरी गरज आहे. मी तिला मुलीसारखं वागवीन, योग्य वेळेला तिचं लग्न करून देईन. वाटलं तर तिच्या नवऱ्याला घर जावाई करून घेईन मी. डॉक्टर गिंडे हसायला लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.